भारतीय निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार पंचवीस जून दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याद्वारे घरोघरी भेटी देऊन तपासणी, पडताळणी, योग्य प्रकारे फोटो तसेच मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण व प्रमाणीकरण करण्यात येणार आहे. मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार एकत्रीकृत प्रारूप मतदार यादी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल. तसेच पंचवीस जुलै ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत दावे व हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. या काळातील शनिवार, रविवारी दावे व हरकती स्वीकारण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. दावे व हरकती निकाली काढण्याची मुदत एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत राहणार असून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी केली जाणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र शासन, विधी व न्याय मंत्रालय यांच्याद्वारा निवडणूक कायदा अधिनियम दोन हजार एकवीस अन्वये लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नासमध्ये सुधारणा केल्या आहेत. तदनुषंगाने मतदान नोंदणी नियम एकोणीसशे साठमध्ये देखील सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार चार अर्हता दिनांक एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै व एक ऑक्टोबर या अर्हता दिनांकावर वयाची अठरा वर्षे पूर्ण करणारे आणि त्यावरील सर्व नागरिकांनी मतदार म्हणून नाव नोंदणी करावी. सदर चार अर्हता दिनांकावर आठ वर्षे सदर चार अर्हता दिनांकावर अठरा वर्षे पूर्ण झालेल्या आणि त्यावरील सर्व नागरिकांनी W W W dot voters dot E C L dot G O V dot in व voter helpline app V H एच्या माध्यमाने नोंदणी करावी. मतदार यादीमध्ये आपले नाव आहे की कसे हे शोधण्यासाठी W W W dot electoral search dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. तसेच आपल्या क्षेत्रातील मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय व सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा मतदार केंद्रस्तरीय अधिकारी किंवा दूरध्वनी क्रमांक एक नऊ पाच शून्य यावर संपर्क साधावा. जिल्ह्यातील नागरिकांनी आगामी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आपली नावे, फोटो, पत्ता, इतर बाबी मतदार यादीत तपासून घ्यावीत. ज्यांची दुरुस्ती असेल त्यांनी दुरुस्त करून घ्यावी. ज्या नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये नाहीतच अशा सर्व नागरिकांनी ऑनलाईन बी एल ओ व मतदार नोंदणी कार्यालय या ठिकाणी जाऊन आपली नावे मतदार यादीत नोंदवून घ्यावीत, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.